मित्रांनो नमस्कार. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपल्या कोणत्याही पी डी एफला किंवा जसं आपण मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सचे काही Compliances पूर्ण करतो, आपल्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल किंवा एल एल पी असेल, यांच्या आपण Compliances पूर्ण करत असताना आपल्याला डिजिटल सिग्नेचर म्हणजे डी एस सी आपल्याला अटॅच करावी लागतात त्या पी डी एफला. तर ती आपण कशी करू शकतो ही सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो माझ्याकडे हा माझं डी एस सी आहे, डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो, तर ते आपण आपल्या लॅपटॉपमधून आपल्या स्वतःच्या हाताने कसं आपण ते अटॅच करू शकतो कोणत्या पी डी एफला, तर ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो आपल्याला जर डी एस सी आपल्या पी डी एफला अटॅच करायचं असेल तर आपल्याकडे ॲडोब ॲक्रोबेट जे ॲडोब कंपनीचं जे सॉफ्टवेअर आहे, ॲडोब ॲक्रोबेट रीडर म्हणतो आपण त्याला, पी डी एफ रीडर, तर ते आपल्याला सर्वप्रथम इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इथे माझ्या स्क्रीनवर दिसतंय बघा, इथे ॲडोब ॲक्रोबेट मी इन्स्टॉल केलेलं आहे. जर आपल्या लॅपटॉपमध्ये जर ते ॲडोब ॲक्रोबेट जर इन्स्टॉल नसेल तर आपण आपल्या लॅपटॉपच्या जे मायक्रोसॉफ्टचं स्टोअर असतं त्या मायक्रोसॉफ्ट स्टोअरमध्ये जाऊन तिथून आपण ते इन्स्टॉल करून घेऊ शकतो. तर माझ्याकडे ते इन्स्टॉल आहे, मी ते ओपन करतो. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ते ॲक्रोबेट रीडर हे ओपन करून घ्यायचं आहे. आता इथे मित्रांनो बघा हे ओपन झालेलं आहे, ते मी आता याला सध्या कॅन्सल करतो. ठीक आहे, ओपन झाल्यानंतर आपल्याला असा त्याचा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो इथे एक आणखी मला सांगायचं आहे की तुमच्याकडे जे हे असेल, तुमचा डी एस सी ज्या टोकनमध्ये असेल तर त्या कंपनीच्या टोकनचं तुम्हाला एक सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं लागेल. आता माझ्याकडे जे आहे ना हे हायपर पी के आयचं टोकन आहे, जे त्याचं मी इथे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. जेव्हा मी आपलं जे टोकन आहे ते जेव्हा मी आपल्या लॅपटॉपला इन्स्टॉ अटॅच करेल तेव्हा मला इथे ते शो करण्यासाठी मला इथे त्या ॲपला उघडावं लागेल, त्या ॲपशिवाय ते इथे दिसणार नाही. तर मी ते अटॅच करून त्या ॲपला उघडतोय, इथे तुम्ही बघू शकता. हां, इथे आपलं ते ॲप ओपन झालंय. तर इथे आपल्याला पहिलं सर्वप्रथम जर याला पासवर्ड असेल त्याच्यात आपल्याला लॉग इन करून घ्यावं लागेल. इथे बघू शकता लॉग इन झालंय आणि इथे आपल्याला सर्टिफिकेट दिसतंय. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपलं डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट बघू शकता. ठीक आहे, तर आता ज्या पी डी एफला आपल्याला डिजिटल सिग्नेचर अटॅच करायचं आहे, आता ती पी डी एफ इथे आपल्याला ओपन करून घ्यायची. तर मी डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन एखादी पी डी एफ ओपन करतो. ठीक आहे, आता ही पी डी एफ समजा मला जर हिला डिजिटल सिग्नेचर अटॅच करायचं असेल तर मला सर्वप्रथम काय करावं लागेल, ही पी डी एफ जी ती ॲडोब ॲक्रोबेटमध्ये ओपन करून घ्यावी लागेल. ठीक आहे, ॲडोब ॲक्रोबेटमध्ये ओपन केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला ती पी डी एफ पूर्ण बघून ज्या ठिकाणी आपल्याला साईन करायची आहे ती जागा आपल्याला एकदा शोधून ठेवायची. आता इथे साईन करण्यासाठी जागा नाही आहे पी डी एफमध्ये, पण तरी आपण एक उदाहरण म्हणून इथे आपण आता समजा एक साईन करून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा साईडला आपल्याला एक लिस्ट दिसेल. या लिस्टमधून आपल्याला काय करायचं आहे, यूज सर्टिफिकेट या ऑप्शनवर क्लिक करायचं. आता तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल बघा, यूज अ सर्टिफिकेट, याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एक ऑप्शन दिसेल डिजिटल साईन. तर डिजिटल साईनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पॉपअप ओपन होईल, त्याला ओके करून आपल्याला मार्क करायचं, आपल्याला कुठे साईन करायचं आहे त्याचं इथे आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. समजा आता मला एवढ्या जागेमध्ये जर साईन करायचं असेल तर ते मार्क करून घ्यायचं. ठीक आहे. मार्क केल्यानंतर आपल्याला आपल्या लॅपटॉपमध्ये ज्या ज्या सिग्नेचर ॲड असतील तर त्या सर्व सिग्नेचर आपल्याला इथे दिसतील. याला काही वेळ लागू शकतो, तर तो आपल्याला थोडा वेट करायचा आहे आणि आपल्या लॅपटॉपमध्ये जे जे सिग्नेचर अटॅच असतील ते आपल्याला इथे दिसतील. आता बघा इथे मी एक सिग्नेचर अटॅच केलेली आहे. इथे by issued by eMudhra sub class sub C A for class three, ही माझी डी एस सी आहे, डिजिटल सिग्नेचर आहे, ती मला अटॅच करायची. याला मी इथे मार्क करून घेतोय. तुम्ही जर एका वेळेस दोन तीन सिग्नेचर ॲड केलेले असतील तर त्या तुम्ही त्याप्रमाणे इथे सिलेक्ट करू शकता. तर मी इथे ही मार्क करतो आणि इथे कंटिन्यू म्हणून क्लिक करतो. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली सिग्नेचर कशी दिसेल, त्यात काही चेंजेस करायचे असतील किंवा त्यात आणखी काही डेटा आला पाहिजे असं आपल्याला जर वाटत असेल तर आपण इथे चेंज करू शकतो. ठीक आहे. आणि इथे खाली ऑप्शन असतं लॉक डॉक्युमेंट आफ्टर सायनिंग. आता आपण सिग्नेचर केल्यानंतर कुणी त्यामध्ये छेडछाड करू नये, कुणी त्यामध्ये एडिट करू नये, तर असं आपल्याला वाटत असेल आपण इथे लॉक डॉक्युमेंट आफ्टर सायनिंग असं करू शकतो. ठीक आहे. आणि त्यानंतर साईन या बटनावर इथे क्लिक करायचं आहे. साईन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो पासवर्ड आहे, आता हे काय करेल, साईन सिग्नेचर करण्याच्या आधी आपल्याला ती पीडीएफ कुठे सेव्ह करायची तर ते लोकेशन आपल्याला एकदा निवडायला सांगेल. आपण एकदा इथे डाउनलोड फोल्डर इथे निवडलेलं आहे. ठीक आहे. तर इथे आपण एक नाव देऊया, sample sign D O C document असं मी सेव्ह केले. आणि आपल्याला ते आता साईन करण्यासाठी पासवर्ड विचारेल, आपल्याला एकदा पासवर्ड आपला टाकून घ्यायचा. पासवर्ड कोणता असेल, आपल्या टोकनला जो आठ अंकी पासवर्ड असेल तो पासवर्ड आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. ओके, पासवर्ड एकदा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि साईन या बटनावर क्लिक करायचं. पासवर्ड टाकून साईन केल्यानंतर आपल्याला इथे बघू शकता आपण इथे सिग्नेचर आपली इथे ॲड झालेली आहे. ह्या डॉक्युमेंटला डिजिटली मी साईन केलेला आहे, तर आपल्याला इथे दिसत असेल, आपण इथे झूम करून बघू शकता की ही पीडीएफ जी आहे ती डिजिटली साईन झाली. ह्या फोल्डरमध्ये ती सेव्ह केली, सॅम्पल साईन डॉक्युमेंट. आता मी हिला आपल्या दुसऱ्या एखाद्या ॲपमध्ये ओपन करून दाखवतो तुम्हाला. समजा आपण क्रोम किंवा मायक्रोसॉफ्ट एजमध्ये पीडीएफ ओपन करू शकतो. आता मी मायक्रोसॉफ्ट एजमध्ये ही ओपन केलेली आहे, तर आपण इथे झूम करून त्या पीडीएफला बघू शकतो की तिथे आपले डिजिटल सिग्नेचर झाले आहे की नाही. आपण इथे बघू शकता ही पीडीएफ इथे डिजिटली साईन झालेली आहे. ओके, आणि इथे व्ह्यू सिग्नेचरवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्हाला त्याचं सिग्नेचरची व्हॅलिडिटी दिसेल. ठीक आहे, डॉक्युमेंट हे व्हॅलिड आहे आणि सिग्नेचरही व्हॅलिड आहे. साईनची तारीख आणि डेट आणि टाइम इथे दिसेल. बाकी डिटेल्स तुम्ही यामध्ये जाऊन बघू शकता. ते सिग्नेचर व्हॅलिड आहे असं इथे दाखवत आहे. अशा प्रकारे आपण आपल्या कोणत्याही डॉक्युमेंटला सिग्नेचर करून ती डॉक्युमेंट आपण आपल्या एम सी एच्या पोर्टलसाठी किंवा बाकी ठिकाणांसाठी वापर करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला Techno-Dnyan. धन्यवाद.